नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज पाहणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये अतिशय प्रभावी अशा प्रकारचं WD असून आज त्याचा प्रभाव महाराष्ट्रापर्यंत पडणं अपेक्षित आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब असल्यामुळे दोन्हींमध्ये ट्रपलाईन तयार झाली असून महाराष्ट्रातील पाऊस हा आज आणि उद्या असण्याची शक्यता आहे. WDचा प्रभाव महाराष्ट्राच्या खास करून विदर्भाच्या उत्तरेकडील भागात पडला असून त्याचा प्रभाव रात्री देखील हे वातावरण विदर्भाच्या बऱ्याच भागात होतं. या वातावरणामध्ये कशा पद्धतीने परिणाम होतो आहे, वातावरण कसं सरकतं आहे हे आपण बघतो. बंगालच्या उपसागरात असलेलं वातावरण कसं दक्षिण भारताकडे सरकतं आहे आणि उत्तर भारतातील वातावरण थोडं उत्तरेला सरकून पूर्व भारतात सरकतं आहे. महाराष्ट्रावर याचा फार प्रभाव नाही, परंतु स्थानिक ढग आणि WDचा प्रभाव असं एकंदरच वातावरण महाराष्ट्रात तयार होत असल्यामुळे विदर्भ मराठवाड्यात आज पावसाची शक्यता कायम आहे. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की विदर्भाच्या आणि उत्तर महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडील भागामध्ये आज पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. उद्या हा प्रभाव बऱ्यापैकी संपणार आहे, परंतु काही ठिकाणी स्थानिक ढगांमुळे पाऊस पडू शकतो आणि खास करून त्याचा प्रभाव विदर्भात काही भागात असू शकतो असा अंदाज आहे. मात्र 4 तारखेपासून हा प्रभाव बऱ्याच अंशाने कमी होईल. त्यानंतर जवळपास 11 तारखेला उत्तर भारतात पुन्हा WD येईल, परंतु महाराष्ट्रावर त्याचा फारसा परिणाम असणार नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीमध्ये देखील WDचा प्रभाव दिसतोय, परंतु हा प्रभाव अतिशय कमी प्रमाणात दाखवल्यामुळे आपण हा अंदाज फारसा घेतलेला नाही. मात्र आपण बघतो की जवळपास मध्य प्रदेशपर्यंत, गुजरातपर्यंत, राजस्थानपर्यंत त्याचा प्रभाव स्पष्ट दिसतोय. 7 तारखेनंतर थोडं बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब असणार आहे, पण त्याचा काही परिणाम महाराष्ट्रावर होईल काही आपण बघणार आहोत. आपण बघतो जवळपास तामिळनाडूपर्यंत हा प्रभाव येतोय, परंतु कमजोर होतोय. पण वातावरणातला जो बदल आहे तो लक्षात घेतला तर तामिळनाडू आणि केरळमध्ये पहिल्यांदा पावसाची परिस्थिती 16 तारखेला निर्माण होणार आहे. तो सध्या तरी 15 तारखेपर्यंत पावसाची परिस्थिती स्कायमेटने दाखवलेली नाही. आपण आजचा आणि उद्याचा अंदाज सुरुवातीला GFS मॉडेलने बघितला तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये म्हणजे नंदुरबार, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेला आज पावसाची परिस्थिती निर्माण होईल असा अंदाज आहे. तर उद्या मुंबईसह नाशिकच्या पश्चिमी भागात आणि अरबी समुद्रात बाष्पयुक्त ढग असल्यामुळे कोकण किनारपट्टीला म्हणजे मुंबई ते पालघर आणि नाशिकपर्यंत थोडा पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशवर आणि गुजरातवर पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागातही पाऊस असू शकतो. ECMWF मॉडेलने मात्र फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. आज नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया परिसरात पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. उद्या 3 तारखेलाही हलक्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु तो प्रभाव दुपारनंतर कमी होईल. 4 तारखेपासून पूर्णतः उघडीप महाराष्ट्रात अपेक्षित आहे. WDचा प्रभाव जरी कमी झाला तरी अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक कमी दाब निर्माण होणार आहे, ज्यामुळे केरळ आणि तामिळनाडूत पाऊस पडणार आहे. जे 2024मधलं पहिलं वातावरण दक्षिण भारतात तयार होतं आहे. 15 तारखेला त्याचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे. 16 तारखेला अरबी समुद्रात ते सरकणार आहे. आपण 17 तारखेपर्यंत जरी नजर टाकली तरी फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात जरी नसलं तरी 16-17 तारखेला थोडं स्थानिक ढग निर्माण होतील असा अंदाज आहे. तोपर्यंत म्हणजे जवळपास 4 तारखेपासून 15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फार पावसाळी वातावरण असणार आहे. थोडं स्थानिक ढग निर्माण होतील, परंतु त्याचा अंदाज आपण दररोजच्या अंदाजामध्ये देणारच आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे. हलक्या पावसाचा अंदाज आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर 1010 हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्माण होण्यास अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण अजून आहे. 3 तारखेला हे वातावरण थोड्याफार प्रमाणात सकाळी राहील, मात्र 4 तारखेपासून हे वातावरण कमजोर होईल. 1016 हेक्टापास्कलवर कमी दाब जाण्याची शक्यता राहील. अधूनमधून हा हवेचा दाब कमी जास्त जरी झाला तरी विदर्भाच्या दिशेने थोडी ढगाळ परिस्थिती पुढे भविष्यात तयार होऊ शकते, परंतु महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता राहील. आपण आज सकाळीच बघितलं तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे. खास करून विदर्भाच्या बऱ्याच भागात आज पावसास अनुकूल ढग आहेत. उद्या सकाळीच थोडं मुंबईसह नाशिकपर्यंत पावसाळी वातावरण राहणे, संपूर्ण महाराष्ट्रातच मोठी ढगाळ परिस्थिती 3 तारखेला सकाळी राहील. ही ढगाळ परिस्थिती जवळपास 12 वाजेपर्यंत राहील. त्यानंतर थोडं मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढेल. मात्र हे केवळ 3 तारखेपर्यंतचं वातावरण आहे. 4 तारखेपासून वातावरणाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल.
आपण बघतो पश्चिम महाराष्ट्राच्या आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडं ढगाळ वातावरण अधूनमधून होत राहील, परंतु पावसाची शक्यता फार कमी आहे. 5 तारखेला आपण बघतो की सांगली, सोलापूरच्या काही पूर्वेकडील भागामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज निर्माण होतोय. 6 तारखेलाही थोडं विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण राहू शकतं. 1010 हेक्टापास्कलचा कमी दाब या ठिकाणी तयार होणार आहे. 7 तारखेपासून हे वातावरण देखील कमी होईल, म्हणजे साधारण 11 तारखेपर्यंत, 7 तारखेपासून आपण पावसाचा अंदाज दिलेला नाही आणि पुढे जवळपास 15 तारखेपर्यंत तो निर्माण होईल असं वाटत नाही. शेतीच्या कामाचं नियोजन त्या पद्धतीने शेतकरी करू शकतात. शेतकऱ्यांसाठी एक सूचना आहे की आज संध्याकाळचा व्हिडिओ हा सविस्तर 2024चा अंदाज आपण यापूर्वी दिलेला आहे त्याचा आढावा घेणारा असेल, कारण आता वातावरणात बदल झाला आहे, लहानाची शक्यता वाढलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आपण पुन्हा एकदा आपला अंदाज नव्याने आज प्रसिद्ध करणार आहोत, कारण आज 2 मार्च आहे आणि नंतर आपण पुन्हा 1 मेलाही आपला दुसरा अंदाज सविस्तरपणे देणार आहोत, कारण तेव्हा तो फुल आणि फायनल असेल, परंतु आत्ता हा अंदाज बदलू शकतो अशा स्वरूपातला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.